भारतीय संस्कृतीत शेतीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. शेतकऱ्यांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण महाराष्ट्रातील शेतकरी समाजात साजरा केला जातो. हा सण बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना सन्मान देण्यासाठी साजरा केला जातो. या सणाला शेतकऱ्यांच्या घरात विशेष तयारी केली जाते. शेतकरी आपल्या बैलांना आंघोळ घालतात, त्यांना सजवतात. गावातील व्यक्ती आपापल्या बैलांना सजवून एकत्र येतात आणि संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते. हे दृश्य पाहण्यासाठी गावातील लोक, विशेषतः मुले आणि महिला उत्सुकतेने उपस्थित असतात. शेतकरी आपल्या बैलांना मिठाई आणि गोड पदार्थ खायला देतात. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे.